अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे श्रीगोंदा पोलिसांनी दारूचा अड्डा उद्ध्वस्त केलाय. या कारवाईत बहात्तर हजार लिटरचे कच्चे रसायन, पाचशे लिटर गावठी तयार दारू तसेच उत्पादनासाठी लागणारे साहित्य जप्त केले गेले. याची एकूण किंमत एकावन्न लाख एकोणसाठ हजार साठ रुपये इतकी आहे. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे. त्यातील तिघे जण उत्तर प्रदेशातील असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत काष्टी गावातील एका शेतात गावठी दारू बनवली जात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पहाटेच्या सुमारास पोलिसांनी छापा टाकत ही कारवाई केली आहे.
नंतर पहाटे पाच सव्वा पाचला मी माझ्या स्टाफसह तो स्पॉटला व्हिजिट देऊन वर्कआउट केलं. त्या ठिकाणी हातभट्टी दारूचा एक मोठा कारखाना सुरू असल्याचं आमच्या लक्षात आलं. लक्षात येताच आम्ही दोन पंच बोलवले आणि त्या ठिकाणी जो आवश्यक मुद्देमाल आहे कारवाईसाठी तो जप्त करून इतर मुद्देमाल जागीच नाश केलेला आहे. या ठिकाणी त्या ठिकाणी जो मुद्देमाल मिळाला, नाश केला आणि ताब्यात घेतला, अशी सर्वांची एकूण किंमत जी आहे ती एक्कावन्न लाख एकोणसाठ हजार साठ रुपये आहे. या कारवाईमध्ये एकूण पाच इसमांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा रोल जो आहे तो तपासामध्ये काय काय आहे ते निष्पन्न होईल आणि त्याप्रमाणे त्याही केसमध्ये इतर ज्या फॉरवर्ड बॅकवर्ड लिंकेजेस आहेत त्याही ओपन केल्या जातील आणि त्यावरही शंभर टक्के कारवाई केली जाईल.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.